हो हो हो. अच्छा, दोन दाती.
त्याच्यावरती ठरवलं जातं.
एक नंबर जबरदस्त. काय प्राइस किती दादा?
30.
बरं, इकडे पाहायला भेटत नाही सहजासहज असे इकडे.
हा नक्कीच सांग. हा नक्कीच.
दातवारी पण या दर्शनला समजत असं इकडे.
आदत आहे.
आदत, ओके, आदंत आहे.
म्हणजे त्याने अजून दात नाही लावले.
हो, सर्वात टॉप जोडी म्हणून ओळखली जाणारी अशी सुंदर आपल्याला घाटी बैल आपल्याला म्हणजे पाहायला भेटतात.
देवराम सखाराम लांडे, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष आणि मी गेल्या अनेक वर्षापासून, 15 वर्षापासून म्हशीच्या बाजारामध्ये आणि आदिवासी वादळ म्हणून माझी ओळख आहे. एक वर्ष पोपट्या बैलाने कोकण, अख्खा कोकणामध्ये एक नंबरचा तो बैल इक्रीता, त्या बैलाची इक्री झाली होती.
काय प्राइस किती आहे बैलांची?
याची 1 लाख रुपये सांगतो, त्याची 1,70,000 सांगतो, त्याची.
घेतला बैल?
हो घेतला.
काय किती पण घेतला जागेला?
जागेवर आम्ही घेतला तो 20,500.
अच्छा, नाव नाव तुमचं?
आमचा नारायण गोमा भवर तसा पैसा.
पैसा. हो हो, ठीक आहे ठीक आहे. मंडळींनो, तुमचं स्वागत आहे Me kokani Sandesh या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आज आपण आलो आहोत म्हशाच्या जत्रेला. तर बैल बाजार पाहण्यासाठी वेगवेगळे मोठमोठे आपल्याला हा इथे बैल व्यवहार पाहायला भेटत असतात. आणि बघूया आपण बैल आता कोणत्या कोणत्या तिकडे. पुढे आपले काका पण आहे, जाणकार व्यक्ती आहेत.
ही म्हशीची यात्रा आमची परंपरा, बऱ्याच वर्षापासून परंपरा आहे आणि ती पौष पौर्णिमेला यात्रा भरते.
ओके, अच्छा, ओके, अच्छा, ओके ओके, अच्छा.
आणि इथे आता आज बैल बाजार.
आज बैल बाजार. हो, तर किती दिवस हा बैल बाजार असतो इथे?
हा हा बैल बाजार आज 5-6 दिवस असतो आणि नंतर मग बाकीचं मार्केट आतमध्ये हा 15 दिवस चालू असते.
अच्छा, ओके. जत्रा चालू असते नंतर, जत्रा असते चालू.
हा
चला ठीक आहे, मग जाऊया आपण आता मग.
ठाण्यातली सर्वात मोठी जत्रा आहे,
पुढच्या प्रवासाला
आणि दुसरी गोष्ट म्हणजे सांगायची गोष्ट ना, ठाण्यातली सर्वात मोठी जत्रा अशी
सर्वात मोठी जत्रा आहे.
ठाणे
बोलली जातात
हा
जिल्ह्यातली
ठाणे जिल्ह्यातली. तर ठीक आहे, जाऊया आपण आता बैल बाजार बघायला आतमध्ये. दिनांक आज तारीख आहे 12/1/2025 आणि मेन जत्रा ही चालू होते ते 13/1/2025 पासून चालू होते. आणि ही शेतीसाठी लागणारे अवजार इकडे आपल्याला पाहायला भेटतात. विले विले सर्व काही ह्या गोष्टी आपल्याला पाहायला. काय कसे आहेत कोयते बिते काय? बापरे, जबरदस्त भीती वाटते मला रे यार. <laughs> जबरदस्त असे कोयते. चल ठीक आहे, नंतर येतो. काकाने मस्तपैकी काठी घेतली.
काठी कशासाठी घेतली?
काठी काठी म्हणजे काठी कशासाठी घेतली तुम्ही? हा, अच्छा, बैल घेण्यासाठी काठी.
ही बैल घ्यायला.
आता आपण आलोय बैल बाजारामध्ये आणि काठी आपल्याला घेतली काकाने पहिल्यांदा. चला ठीक आहे, पुढे आता जाऊया आपण. बघा, ब्लँकेट पण आलेले इकडे, खूप सारे असे ब्लँकेट आपल्याला पाहायला भेटत आहेत. म्हणजे एक उद्यापासूनच मला वाटतं मेन गर्दी होईल इकडे या मार्केटला.
चालायला म्हणजे जागा नसेल.
हा, दर्शन बोलतो इकडे चालायला जागा नसते. पुढे बघताय ना तुम्ही, आता चालायला जागा नसते या रोडला, अशी पूर्ण दुकानच दुकान आपल्याला पाहायला भेटत असतात इकडे. तर मंडळी बघ, इकडे बैल यायला सुरुवात झालेली आहे इकडे. आणि आपण संध्याकाळची वेळ आहे, एक 3-3:30 वाजलेत असे आणि बैल मस्तपैकी यायला सुरुवात झालेली आहे गाडीमधून असे. आणि हा सर्व आपल्याला बैल बाजार दिसतो इकडे, काट्या बिट्या म्हणजे गुरां. हाय, नमस्ते नमस्ते, काय बरे आहेत ना? काय कुठून आलात?
परत नेरळवरून आलो आम्ही.
अच्छा, कुठून?
नेरळ.
अच्छा, ओके ओके. बैल खरेदी करायला आलात का काय?
नाही नाही, असंच मजा बघायला आलो.
अच्छा, बघायला आलात, बैल बघायला आलात. ओके, ठीक आहे ठीक आहे. चला, इकडे काकांच्या ओळखीचे कोणतरी दिसले तिकडे.
नमस्कार नमस्कार. काय घेतलात काय?
हे आमच्या गावाले.
अच्छा ओके. काय जत्रेत काय घेतलात काय? ओके, अच्छा अच्छा, वा वा, पोरांसाठी अभ्यास बिभ्यास करण्यासाठी. अच्छा अच्छा, ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. काय बैल बिल बघितले आहेत, कसे आहेत? चला ठीक आहे, आम्ही जातो आता. बैल बाजार चालू झालेले आहेत. बापरे, दर्शन भाऊ आहेत, दर्शन भाऊ पण इकडे एक्सपिरियन्स माणूस आहेत. काका तर आपले जाणकार व्यक्तीच आहेत इकडे. बरं का नाही? बापरे, एक नंबर आहे बघा. दातावरती पण आहे.
ही दोन दात त्याच्यावरती ठरवलं जातं.
अच्छा, दोन दाती, एक नंबर जबरदस्त. काय प्राईस किती दादा?
तेच.
30. ओके, 30 प्राईस आहे, मस्त वेगळे.
हकलाला हकलाला शर्यतीला.
हा शर्यतीसाठी. ओके, जबरदस्त. आणि आपल्याला ना सर्व काका पण माहिती पडणार आहे, दर्शन पण आपल्याला माहिती सांगणार आहे. हो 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 हो, भीती वाटते जवळ पण जाण्यासाठी.
काय प्राइस काय याची? याची प्राइस काय? घ्या द्यायचे काय? हात येतं बघ तुला? हातावर येते कसे?
तर हातवारी पण म्हणजे मोठा व्यवहार असतो ना, ते काकांना सर्व ह्या गोष्टी माहिती असतात इकडे. हे बघा, ह्या गोष्टी तुम्हाला कधी माहिती पडत नाही सर. कुठून आलात तुम्ही? कुठून काका? काय नमस्ते, कुठून आलात? काय बरे आहेत ना? बेला, ओके. कुठे आले? अच्छा, ओके ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. इकडे व्यवहार चालू होत आहे. व्यवहार कसं माहिती नाही,
हा नक्कीच सांग. हा नक्कीच. असं होईल का? असं होईल असं? हा
हे व्यवहार असतो ना फक्त असा याच्यामधून आज आपल्याला पाहायला भेटत असतो की हे कुणालाच माहिती पडत नसतं असा.
बिंदास नंबर घ्या माझा.
जबरदस्त छान. दुसऱ्या पण बैल आपल्याला पाहायला भेटतो मस्तपैकी असा. अच्छा ओके. हाय बाबू, कसं आहेस? व्यवहाराला आलाय, बैल बैल बघायला आलाय मस्तपैकी छान असं.
विचारतो.
चौगुले साहेब नमस्ते.
कुठला आहे रे भाऊ?
तर चौगुले साहेब पहिल्यांदाच बघायला आलेत बैल असे तर.
कुठल्या गावचा बैला?
कुठला? केवराच आमच्याच गाव.
तुमच्याच गावचा. अरे वा,
ओके, हे बघा दातवारी पण या दर्शनला समजत असं इकडे.
आदत आहे.
आदत, ओके, आदंत आहे.
म्हणजे त्याने अजून दात नाही लावले.
हो ओके ओके ओके, एक नंबर जबरदस्त. बैल पण बघा ना कसलं भारी वाटतंय.
पिल्लू पिल्लू पिल्लू
पिल्लू बोलतात का?
मस्त करतात
ओके, अच्छा, याला पिल्लू बोलतात.
यांना. असं कुरवळा ना मस्त करतात
ठीक आहे. काय आता प्राइस किती आहे?
याची आहे 52,000.
52,000. ओके, शर्यतीसाठी ना?
हा
शर्यतीसाठी जबरदस्त असा.
यांना. असं कुरवळा ना मस्त वाटतंय.
कमी जास्त होईल प्राइस?
हे कुरवळायचं यांना खालून.
प्राइस काय कमी जास्त होईल ना? अच्छा, कमी जास्त होईल. 52 बोलतायत ते आता. चला ठीक आहे, पुढे बघूया. खूप सारी आपल्याला गर्दी पाहायला भेटते. बापरे, मारू नका बैलांना बाबा.
मारल्याशिवाय विकले जात नाही, गरम केल्याशिवाय.
अच्छा असं आहे का? अच्छा, बैलांना ओके,
त्यांची हालचाल या गोष्टींवरती डिपेंड असतो की बैल शर्यतीमध्ये किती पळू शकतो.
असं आहे का? ओके, अच्छा अच्छा. हे बघा पूर्ण बैलच बैल आपल्याला पाहायला भेटतात आणि पूर्ण घाटावरचे असे बैल आहेत. हे बघा जबरदस्त बैल आपल्याला पाहायला भेटतात खूप सारे.
पुणे, जुन्नर.
ते बघा तिथे तुम्हाला समजेल मी.
जाम भीती वाटते पण कुठून कुठे जायचं. अच्छा ओके, किती गाड्या पण आल्यात बघा आणि किती प्रेक्षक वर्ग पण आपल्याला पाहायला भेटते इकडे खूप सारा असा. बैल बघा कसे जबरदस्त.
काय नाही करत तो, घाबरू नका.
नको नको, <laughs> अंगाव घ्यायचा गेल शिंगाव.
काय नाही करत.
चला ठीक आहे, चौगुले साहेब घाबरत नाहीत. एक नंबर आहे. चला ठीक आहे. वा पांड्या, हो हो, ब्लॅकबेरी.
आणि हा बैल याचा म्हणजे विकला गेलेला आहे.
हा विकला गेलेला आहे, विकला गेलेला
म्हणजे ज्याच्यावर अच्छा ह्याच्यावर गुलाल टाकलाय म्हणजे हा विकला गेलेला आहे.
याला चालून दाखव ना.
मस्त छान असं. हे नको मारेला.
सफेद आहे.
मंडळी ते मोठा व्यवहार चालू आहे इकडे बैलांचा. इकडे बघा किती गर्दी पाहायला भेटते बघा, जबरदस्त असं. जाम भारी, जबरदस्त असा व्यवहार चालू आहे, व्यवहार चालू आहे, नोटी नोटी व्यवहार चालू आहे. गेलं गेलं. हा हा मोठी खरेदी चालू आहे तिकडे. चला तिकडे गेलेत. चला चला चला. हा आलेत आलेत आलेत.
1 लाखाचा व्यवहार आहे.
अच्छा 1 लाखाचा व्यवहार, मोठी मोठी डील चालू आहे, मोठी डील चालू आहे. कुठे गेलं, पळालं का काय? <laughs> चला आलं इकडे, हो मारायचा इकडे. चला
ते असं लांबच राहिलं पाहिजे.
हे टावेलाच्या खालून व्यवहार चालू आहे. मस्त असा आहे बघा.
तोंडाने बोला ना साईडला घेऊन.
चला चला चल,
जा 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 ना तोंडात त्या ना तिघा जण बोलून जा तिकडे.
चल अरे थांबा हो, अरे तुम्ही पळता कुठे? तर खूप सारे आपल्याला बैल पाहायला भेटतात. हो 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 भाई दर्शन घाबरत नाही, एक नंबर. भाई कुठून कुठे येईल सांगता येत नाही बैल. एक नंबर. त्याची हाईट बघा ना किती आहे भाई, एक नंबर. एक मला वाटते 5 फुटापेक्षा हाईट आहे. हा आदंत आहे का?
आदत आहे ना,
नाही, दोन दात आहे, दाताला दोन आहे.
अच्छा ओके ओके. काय काका कुठून आला तुम्ही?
आम्ही सरलगावरून आलो.
सरळ का? Okay okay.
सरलगाव.
आपलेच मुरबाडचेच आहेत,
अच्छा
हा आपलाच मुरबाडच्या.
स्थानिक आहेत,
मुरबाडचेच का ऐकले? काय बोलताय बाकी, काय किती प्राईस आहे याची बैलाची? काय 32 आहे.
याचं 32,000 रुपये सिंगल.
Okay single. अच्छा काय शर्यतीसाठी ना?
पळवायला
हा शर्यतीसाठी, शेती कामासाठी, शेती कामासाठी.
ओके अच्छा शेतीकामासाठी पण. ओके ओके ओके. काय तोडजोड होईल ना कमी जास्त?
होईल होईल, कम जादा होईल.
तुमचा नंबर द्या ना जरा मला, नंबर दिला तर.
हा
नंबर सांगा.
आपलेच. मी मिल्याचाच आहे, टेन्शन
85
हां सांगा, पुढे सांगा.
नका घेऊ.
52 97 28 40.
अच्छा ओके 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 ठीक आहे ठीक आहे.
हा म्हैसूरमध्ये.
ही सगळी दावण त्यांची आहे.
हा सर्व सर्व.
ही तुम्ही सर्वच तुमचे आहेत का? ओके
रायफल
हा रायफल रायफल
अच्छा ओके. याचं नाव रायफल का? ओके जबरदस्त जबरदस्त.
रायफल, अरे
ओके ओके ठीक आहे ठीक आहे. छान छान. हा हा घेतलं घेतलं भाई, बघा मस्तपैकी.
एकदम मस्त आहे घ्या, पूर्ण शूट करून घ्या.
माऊली हे पण घ्या ना.
नाही या ना इकडे या ना.
हो.
माहिती द्या बिंदास.
तर ठीक आहे.
कुठलं आहे?
शेती आहे, पल्ल्यासाठी पण आहे, शेतीसाठी आहेत, पल्ल्यासाठी पण आहे.
अच्छा हे काय शेतीसाठीच आहेत का? काय प्राईस किती यांची?
पळण्यासाठी पण आहे.
जोडीची प्राईस किती आहे?
यांचं 1.15 आहे, 1.15.
1.15. काय का तोडगड होईल ना कमी जास्त?
हा कम जादा होईल, कम जादा.
तर त्यांनी कॉन्टॅक्ट दिले, ह्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. खूप छान आहे. आपले मुरबाडचे तिथले साईक आहेत. सुंदर अशी जोडी आपल्याला पाहायला भेटते, ब्लॅक आणि व्हाईट असे. तर आपण छान असे बैलांजवळ उभे राहिलो. मला भीती वाटत होती ॲक्च्युली, पण या काका विका सर्वांनी बोलले हा ये ये इकडे गोंधळून गोंधळून ते उभे राहिलो मी असं. छानपैकी छान वाटते मस्तपैकी असं. <laughs> चौगुले साहेब बघा इकडे कसं करतात त्याला.
पकडा की.
छान मस्त वाटलं असं. फर्स्ट टाइम आलो या म्हशाच्या जत्रेला इथे बैल बाजार पाहण्यासाठी. मला काही योग भेटतच नव्हता असा. मी 3-4 म्हणजे 7-8 दिवसांनी यायचो, पण बैल बाजार संपून जायचा असा. छान वाटते मस्तपैकी. काका काय बोलतो बाकी? आणि एक आमचे काका आहेत ना इकडे, हे खूप जाणकार व्यक्ती आहेत, त्यांनाच घेऊन आलो मी या टायमाला. चांगली. ओके जबरदस्त सर्व टॉप जोडी आपल्याला पाहायला भेटते ना अशी जबरदस्त अशी. त्यांना पळवतात बापरे, खूप सुंदर असं.
काय नाही, आपल्यासाठी सोडले ना ते.
अच्छा, ओके, अच्छा. सुंदर अशी जो जोडी आपल्याला पाहायला भेटते, एक नंबर.
इथे घ्या, इथे घ्या, इथे.
सर्वात टॉप जोडी म्हणून ओळखली जाणारी अशी सुंदर आपल्याला घाटी बैल आपल्याला म्हणजे पाहायला भेटतात.
देवराम सखाराम लांडे, पुणे जिल्हा परिषद माजी अध्यक्ष आणि आदिवासी वादळ म्हणून माझी ओळख आहे. आपल्या मीडियाचं नाव काय?
Kokani Sandesh.
Kokani Sandesh
Kokani Sandesh. कोकणी संदेशचे यूट्यूबवाले आज माझ्या कनातीवर आल्याबद्दल पहिल्या प्रथम तुम्हाला सलाम करतो.
यूट्यूब. Thank you, धन्यवाद.
आणि माझ्या चांगल्या बैलांची मुलाखत खऱ्या अर्थानं तुम्ही या ठिकाणी घेतल्याबद्दल मी तुम्हाला सलाम करतो. आणि या बैलांची किंमत खरं तर आतापर्यंत एवढं गिऱ्हाईक आहे त्याला, पण जोपर्यंत माझ्या मनासारखी किंमत येत नाही तोपर्यंत मी बैल देत नाही. या बैलाचं नाव आहे खरं तर राजा
राजा.
अच्छा,
आणि याचं नाव आहे बावऱ्या.
बावऱ्या.
बावऱ्या आणि रावजा, राजा बावऱ्याची जोडी ही शिवनेरी किल्ल्यापासून ठाणे जिल्ह्यामध्ये आलेली आहे, पुणे जिल्ह्यामधून. आणि याही वर्षाचा एक नंबरचा इक्रेते म्हणून या म्हशीच्या बाजारामध्ये मी मानकरी झालोय, याचा मला समाधान आहे.
टाळ्या टाळ्या. Okay okay okay.
ती बैल आजही माझ्याकडं 2 लाख रुपयाला मागत आहेत, पण मी 2 लाख रुपयाला शेंडी लावल्याशिवाय बैल देत नाही. आतापर्यंत माझ्याकडं जवळजवळ 7-8-10 गिरायक, माझी बरीचशी जवळजवळ मी बरीचशी बैल खपवली, 7-8-10 जोड्या. आणि अशीच बैल जनावरांची बैल आहेत, तसं तो वरचा बैल आहे तो पोपट्या, तो बैल असा हल्लाच उडाले. एक वर्ष पोपट्या बैलाने कोकण अख्खा कोकणामध्ये एक नंबरचा तो बैल इक्रीता, त्या बैलाची इक्री झाली होती. आणि त्याच्यामुळं मला याही वर्षी तुमच्या यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही आज या ठिकाणी ही माझी कनात आहे. माझ्याकडं जवळजवळ 100 कार्यकर्ते आहेत आणि इथं येत्रेला प्रत्येक माणसाला माझ्याकडून सकाळी इथं चहा नाश्ता असतो मोफत.
ओके, अच्छा.
आणि आज मी या ठिकाणी ऑर्केस्ट्रा आहे आणि येणारा ज्याला नाही कोणी त्याला मी अशा प्रकारचा या ठिकाणी
लय भारी,
मी या ठिकाणी अन्नदान करतो. मी काही फार मोठा नाही,
मस्त मस्त मस्त.
पैसे सगळ्यांकडे आहेत, पैसे नाही असा जगात माणूस नाही. पैसे प्रत्येकाकडे आहेत, पण पैसे खर्च करण्याची दानत पाहिजे. ती दानत माझ्यासारखा कार्यकर्ता का आहे आणि म्हणून मी या ठिकाणी मंडप टाकलेला आहे. आणि म्हणून तुम्ही आज यूट्यूबच्या माध्यमातून याचं प्रचार माध्यम होतोय. आज हे आमचे बंधू आहेत, आमचे बैल धरणारे, ही माझी पोरं सगळी.
हो
आणि बैल एवढा गरीब आहे राजा बावऱ्या. हे बघा, याला जर आपलं ना, याचं नाव बावऱ्या आहे. बावऱ्या थांब म्हणला, बावऱ्या थांबणार. याला म्हणणार राजा, राजा थांब म्हणणार. इकडे बा, इकडे इकडे धर, हे.
हो, छोटा बाबू आहे ते.
अशा बारीक पोराने धर, बारीक पोराने बैल धरला तरी तो बैल मारणार नाही. बाई माणसं इकडे बाळा, इकडे
घाबरू नको, घाबरू हां, काय करणार? हां,
बाई माणसाने त्याला पाणी न्यायचा आणि बैल ज्या टायमाला गाड्याला झोपणार जाऊया ना घेऊन उठे, त्याला एक चाबूक हाणला ना बैल इसे गडीला ऐकणार नाही.
हे जे आदिवासी बाजार माणूसच नाही राव.
आणि त्याचा पाणी वय ना हे बारीक पोर घालायला येणार, बाया माणसा धरणार.
हे काय
बैल भरपूर आहेत म्हशामध्ये, पण असा गुन्हे मारलाय बैल ना असं मी म्हणणार नाही, हजारोही बैल बाजारात आल्यात, पण हे गुन्हे माल आहे. याचं नाव आहे राजा, याचं नाव आहे बावऱ्या. तुम्ही आता एक मिनिट आपण त्याला घेऊ, त्यांना मी नुसता आवाज टाकला तर ती बैल कशी पळणार ती बघा.
छान, मस्त.
चला मागे तिकडं.
अच्छा, ओके. त्यांच्या बोलीवरती कसे बैल पळतायत ते बघूया आपण आता इकडे. एक मिनिट.
बावऱ्या बावऱ्या
साई साई, एक नंबर आहे बघा.
बावऱ्या. जोपर्यंत माझ्या मनासारखी किंमत होत नाही आणि म्हशीच्या बाजारामध्ये माझा पहिला नंबर येत नाही, म्हणजे माझ्यापेक्षा जास्ती विक्री नाही झाली पाहिजे, अशी विक्री आल्याशिवाय मी बैल देणार नाही. आणि म्हणून या गुन्ह्या बैलांचा तुम्हाला मी घाबरे बावऱ्या गप, राजा गप, आणि कोणी बी ती बैल धरायची.
हो,
अशा प्रकारची या बैलांची विक्री या म्हशीच्या बाजारामध्ये होणार.
साई साई, एक नंबर झालं काय. अशी या बैलाला म्हणजे पूर्ण हे करायला लागत असते, त्याशिवाय. साई, ओ हो हो,
सरळ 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 पुढे. गौतमी पाटील, गौतमी पाटील.
बस बस बस. दादा, हे असं का करायला लागतं असं, म्हणजे काय नेमका?
असं केल्यानंतर ना घाबरतो.
हां हां हां, अच्छा, ओके. म्हणजे ते त्याप्रमाणे बैल पण ॲक्टिवेट काय आहे तो समजतो आपल्याला. ओके, अच्छा, ओके, ठीक आहे.
बैल चाबूक वाजवला का त्याला या वाटते.
अच्छा, ओके. त्याला भीती वाटते, पण माणसांना, लोकांना, पब्लिकला समजत असं की तो बैल किती ॲक्टिव्ह आहे असा. ओके, अच्छा.
पण त्याला समजासाठी लोकांना ते मारत नाही, पण त्याला मारत नाही, ते फक्त त्याला हे करतात, दहशत दाखवतात.
पण त्याला मारत नाही ते लोक? हां, ओके. हां, अच्छा, ओके ओके. म्हणजे ह्या बैलाची हाईट बघा ना, एक 5 ते 5.5 फुटापर्यंत जास्त असं हाईट पाहिजे. आणि सर्व गाववाले आपले बसलेत, बैल घेऊन इकडे आले छान पद्धतीने. काय काका, कुठून आला दादा, मामा, काका?
तू कुठे?
जुन्नरवरून.
जुन्नरवरून आले भाई. कसं वाटलं मस्तपैकी? कधी आला तुम्ही इकडे?
आम्ही आजच आलो.
आजच आलात. Okay okay. किती बैल आलेत घेऊन?
5 बैल आणली होती, 3 गेली.
5 बैल. किती गेले काय? 3 बैल गेले, 2 बाकी आहेत फक्त आता. तर सुंदर असं जी हाईट बघा आणि किती सुंदर मस्तपैकी छान असा व्हाईट कलरमध्ये आपल्याला पाहायला भेटतोय, पांढरा शुभ्र मस्तपैकी असं.
पांढरा शुभ्र आहे बघा, पांढरा शुभ्र आहे.
तुम्ही आहेत का काका? कसं काय प्राईस किती आहे काय?
त्याची 1 लाख रुपये,
किती किंमत आहे याची?
हा 1 लाख.
1 लाख रुपये सांग.
किती आदान कसं आहे म्हणजे काय, किती वयाचा काय?
6 जाते.
6 दांडे. ओके, अच्छा अच्छा. खूप सुंदर असं छान. शर्यतीसाठी का म्हणजे असं शेतीसाठी, दोन्हीसाठी पण आहे का?
शर्यतीसाठी पण पळू शकते, शेतीसाठी, दोन्हीसाठी. हा.
खूप सुंदर मस्तपैकी छान वाटलं मस्तपैकी.
नाव काय याचं नाव?
आणि जर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर जरा काका जरा सांगा ना मला.
90 22 56 66 58.
हां, ओके, अच्छा, ठीक आहे ठीक आहे. कॉन्टॅक्ट करून यांना तुम्ही संपर्क साधू शकता. इकडे 2 बैल आहेत, काय 5 बैल होते त्यांच्याकडे, 2च बैल फक्त राहिलेले आहेत असं. जुन्नरवरून आले, जुन्नरवरून ना? ठीक आहे ठीक आहे, ओके. अच्छा, सर्वजण कलिंगाचा स्वाद घेतली छानपैकी मस्तपैकी वाटतं असं थंडगार असा पोटाला गारवा म्हणून कलिंगण.
मस्त एकदम थंडगार.
आता सीझन पण चालू झालेला आहे कलिंगणचा आणि कलिंगण खातो इकडे. भन्नाट मस्त गोड आहे.
गोड आहे एकदम, मस्त गोड आहे.
जसं आपण बैल बाजार पाहिलं तसं बैलांसाठी लागणारे हे म्हणजे दावे वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला पाहायला भेटतात इकडे, दोऱ्या बिऱ्या अशा. आज म्हणजे गुरांसाठी जे गळ्यामध्ये टाकणारे घुंगूर बिंगर आपल्याला पाहायला भेटतात इकडे.
दादा,
भाऊ कसे आहे तिकडे काय घुंगरे कसे आहेत? जरा प्राईस सांग ना इकडे मला.
भाऊ ही घेतली तर ही 150 रुपये जोडी.
अच्छा इकडे हां. आणि इकडे ही काय, हे काय आहे हे?
भाऊ त्याला गोंडा बोलतात.
अच्छा गोंडा, ओके. अच्छा, हे 150 रुपये म्हणजे ज्या बैलांच्या गळ्यामध्ये बांधणारे हे म्हणजे घुंगरू. आणि हे काय असतं हे, हे काय?
याला गोंडा बोलतात, गोंडा.
अच्छा गोंडा, ओके. ते कशासाठी उपयोग होतं?
बैलाच्या गळ्यात असं वापरतात.
अच्छा ओके, अच्छा. आणि हे इकडे रशी बिशी जरा सांग
ही रशी बैलाला जेव्हा आपण नवीन घेतो ना, त्यासाठी घेऊन कंपल्सरी.
ना. हां हां, लागतेच कंपल्सरी. अच्छा, ही इकडे सेम आहे, सेम आहे, ओके, व्हाईट.
ही पण तीच ही कलरवाली, ही साधी.
अच्छा ओके, अच्छा ओके ओके.
ही 150 रुपये जोडी.
दुसरं आतमध्ये काय अजून काय इकडे वेगवेगळं काय?
काय नाही.
या रश्या विषय आहेत. बाकी अजून काय इकडे? हे कशासाठी काय काकी, हे कशासाठी उपयोग होतो?
बैलाला व्यसन.
अच्छा वेसण म्हणून, ओके.
वेसण वेसण.
बैलाला कंट्रोल करण्यासाठी नाकामध्ये टाकतात ते.
अच्छा वेसण ते नाकामध्ये टाकतात ते, ओके. येसन येसन, वा, घोंगडीपासून बनवलेलं आहे मस्त छान असं.
केसरी बांधत्या कुणी.
त्याला चामडा पण लावले असं.
कवडे पण आहेत. हे बिबे कवडे आहे त्याच्यात.
हो कवड्या पण आहे त्याला मस्त पैकी असं.
नजर नाही हो म्हणून, नजर नाही हो जनावर.
हा अच्छा, नजर नको लागायला म्हणून इकडे बिबवा लावला इकडे, खूप छान आहे.
अच्छा आहे.
एखादं घ्या ना, तुम्हाला घ्या ना.
थांबा थांबा एक मिनिट.
बैलात नाही तर घेऊ कुठून?
आणि इकडे गुलाल पण लागतो, ज्या टायमाला बैल खरेदी केला जातो त्याच्यानंतर ते गुलाल त्याच्यावरती केला जातो, असं टाकला जातो. आणि खूप सारे आपल्याला दावे बिवे पाहायला भेटतात, वेगवेगळ्या प्राईजमध्ये आपल्याला पाहायला भेटतात इकडे. काकी काकी कुठून आला तुम्ही हो?
राजूर, अकोला तालुका.
राजूर, ओके. अकोलामधून आला, ओके. अच्छा, हे बघा इकडे सर्व लाईनीमध्ये बैल लागलेले आहेत इकडे. हे विक्री झालेले आहे बैलांच्या इकडे मस्तपैकी त्यांचा गुलाल टाकलेला आहे, म्हणजे हे विकले गेलेले आहेत छान पद्धतीने. असे छोटे आहेत, छोटे वासरं बोलतात ना अशी, तसे आहेत इकडे.
लाईनीमध्ये लागले. खूप मोठा असा हा आपल्याला बैल बाजार आपल्याला पाहायला भेटतोय. दर्शन गेलाय तिकडे. काय दर्शन काय बघतोय? दर्शन गेला इकडे. पारख करतोय त्यांची.
किती जात आहेत?
दोन
किती आहेत? दोन.
आदत आहे. ओके, अच्छा. 35,000 इकडे सांगितलेले. मालक तिकडे येते. काय कुठून आलात?
आम्ही बारी डॅम.
अच्छा, बारवी टाईम इकडे बदला इकडचे जाते. काका काय कुठून आलात तुम्ही? कुठून आलात? जुन्नरचे. ओके. काय बैलाची प्राईस? 35, 35. अच्छा, ओके.
फायनल
30पर्यंत फायनल बोलतायत. जरा कॉन्टॅक्ट नंबर जर सांगितलं तर बरं पडेल. नाव सांगा तुमचं.
माधव लोकरे.
अच्छा, नंबर सांगा ना जरा.
9022 1821 09.
ओके, अच्छा, ठीक आहे, thank you. हे बघा, हे शेतीसाठी मस्तपैकी वापरणारे हे बैल आपल्याला पाहायला भेटतात. आपण आलो ह्या काकांकडे. काका कुठे गेले? आणि मस्त छान असे आपल्याला बैल भेटतात.
नाव काय तुमचं?
काका नमस्ते, काय बोलताय?
नाव काय? नाव?
काका आलेत.
सखाराम फुले.
अच्छा, काय नाव का तुमचं? हो हो हो,
सखाराम. सखाराम भाऊ.
अच्छा, सखाराम भाऊ आपले म्हणजे काका इथे तिकडे. काका, ह्या म्हशीच्या जत्रेला तुम्ही आलात बैल बाजार करण्यासाठी म्हणजे इकडे, तर ह्या बैलाची प्राईस किती आहे काय सांगू शकता का?
किंमत किती? किंमत किती आहे? किंमत किती?
किंमत किंमत किती आहे?
किंमत किती आहे?
पैसे
तो दिलाय.
दिलाय.
अच्छा, दिलेलं आहे. अच्छा,
अच्छा, हा. कितीला?
ए काय सांग.
35. कुठून आलात तुम्ही?
35ला गेलेला आहे. जोडी आहे होती का ही? ह्याची किती प्राईस?
जोडी. एकच एकच सिंगल.
एकच दिलाय.
अच्छा, हा कितीची आहे? ह्याची काही प्राईस किती आहे?
त्याची 30 मग.
30 आहे का? ओके, अच्छा अच्छा. कुठून आला तुम्ही?
जुन्नर.
जुन्नर. ओके, अच्छा. काय किती दाती किती आहे? काय दोन दाती आहे.
दोन दात, चार दात.
अच्छा, ओके, अच्छा.
हे दोन.
चला, इकडे छान छान बैल आपल्याला पाहायला भेटत. चार चार बैल आहेत मस्तपैकी. त्याची शिंग पण मस्तपैकी कोरलेले तिकडे अशी. तर इकडे कोण आहे तिकडे?
मालक कोण आहेत? मालक.
काका नमस्ते, काय बोलता? कुठून आलात?
नमस्ते.
कुठून आलात तुम्ही?
बांबळेचा राजूर,
अच्छा, ओके,
कुठे आला?
अकोले तालुका.
अकोल्यामधून आलात. ओके ओके. किती हे तुमचे चार बैल तुमचेच आहेत का?
हो, चारी बैल आमचे.
कधी आलात तुम्ही इथे म्हशीच्या जत्रेला?
आम्ही शुक्रवारी.
काय शुक्रवारपासून आलात. ओके. किती दिवस दौरा इथे आता?
आता मंगळवारपर्यंत.
अच्छा, ओके ओके. काय बैलांची प्राईस किती आहे आपल्याला माहिती सांगू शकता का?
किंमत किंमत
किंमत
प्राईस किती? हां, किंमत किंमत 1.5 लोक चार चारी.
1.5 लाख रुपये. हो.
ओके ओके. काय हो, किती वयांचं काय म्हणजे कसं असतं ते?
किती जाती?
दाती किती आहेत?
आता हे पुरे झाले.
अच्छा, हे पुरे झालेत म्हणजे 6.
हो. चाप लावलाय त्यांना.
अच्छा, ओके, असं आहे का?
शेतीच्या कामासाठी फक्त.
हा, हो, हे शेतीच्या कामासाठी.
अच्छा, ओके, अच्छा
आणि ते बच्चे आहेत, दूध दात.
अच्छा, ओके. आणि तुमचं जरा कॉन्टॅक्ट नंबर पण सांगा ना मला.
नंबर सांगा.
कोणाला पाहिजे असेल कधी?
नंबर सांगू?
सांगा.
73 96 31 56 20.
ओके, अच्छा, ओके, ठीक आहे, ठीक. हे बघा, हे सर्व गावठी बैल आपल्याला पाहायला भेटतात. शेतीसाठी जे उपयोगी नांगर म्हणजे नांगरसीसाठी ना, हे सर्व गावठी बैल आपल्याला पाहायला भेटते. इकडे कलर बघा कसा आहे मस्तपैकी, तांबूस असा, टिपकेरी, व्हाईट, पांढरा.
हे सर्व गावठी बैल आपल्याला पाहायला भेटतात मस्तपैकी छान छान अशी व्हाईट ब्लॅकमध्ये असे आणि तांबडा व्हाईट. काका काय तुमचीच आहेत बैल का?
अहो
काय बोलता, कुठून आला तुम्ही?
वालिवरा.
अच्छा वालीवर. ओके, काय प्राईस किती आहे?
हा.
गावठी बैल आहेत ना हे?
हा गाव.
काय किती प्राईस किती आहे?
70 70.
70. अच्छा, एकाची 70, एवढी महाग आहे?
एक एकाच आहे. दोन न्याचं, दोन न्याचं म्हणजे जोडी, एक एक जोडी.
अच्छा अच्छा, जोडी एक एक. ओके ओके, 70ला आहे का?
हा.
ओके अच्छा. हे सर्व म्हणजे शेतीच्या कामासाठी उपयोगी होणारे बैल आहे ते. छान छान पद्धत. काय तुमचा नंबर काय, कॉन्टॅक्ट नंबर आहे का, मोबाईल नंबर? अच्छा एक मिनिट, नंबर सांगा ना जर, नंबर.
86 69 03 93 31.
अच्छा अच्छा, ओके ओके, ठीक आहे. किती दिवस आता हा असणारा बैल बाजार आता हे?
आता बुधवारापर्यंत.
बुधवारपर्यंत. ओके, 3 दिवसच फक्त आहे का? 3-4 दिवस.
हा, 3-4 दिवस.
आणि त्याचा हा बैलांसाठी लागणारा चारा म्हणजे त्याला पेंडा बोलत असतो, पेंडा इकडे. असं आपल्या ह्या काकांनी म्हटल्याप्रमाणे तर ह्या ज्या बैलांना वरती म्हणजे वरती शिंगाणावरती म्हणजे गोंडे लावलेले असतात ना, ते टॉपची बैल असे म्हणून ओळखली जातात. तिकडे 3 बैल आपल्याला पाहायला भेटतात तिकडे, टॉपची बैल म्हणून अशी सुंदर. काय त्याचा कोलबा बघा ना कसला वाटतो ना, खतरनाक. हे हा हे बघा मस्त 3 बैल आहेत आपल्याला पाहायला भेटतात तिकडे. थोडं लांबून लांबूनच आहोत आपण, नाहीतर गेला अंगावर आपल्याला. हां चला ठीक आहे. छान असे आपल्याला बैल पाहायला भेटतात तिकडे मस्तपैकी. त्यांना गोंडे पण लावलेले आहेत त्याच्या शिंगाला. तर दादा कुठून आला तुम्ही?
कोतूर जुन्नर.
जुन्नरवरून आलेत. मस्तपैकी 3 असे बैल, 3 किती बैल घेऊन आलात तुम्ही आता? 3 बैल आहेत. काय प्राईस किती आहे बैलांची?
याचे 1 लाख रुपये सांगतोय, त्याचे 1,70,000 सांगतोय, त्याचे 1,50,000 रुपये.
अच्छा 1,50,000 म्हणजे अशी. ओके, वेगवेगळ्या प्राईजमध्ये आपल्याला हे बैल आपल्याला पाहायला भेटतात तिकडे.
कशासाठी? शर्यतीसाठी?
शर्यतीसाठी सगळ्यासाठी.
आता किती जाते आपल्याला?
हाकललेले आहेत का?
सहा जाती.
6 जाते. आपल्याला पाहायला भेटेल का पाहायला?
हाकललेले आहेत?
दाखव रे दात.
हे बघा त्याला दातावरून पण मस्तपैकी असे पाहायला भेटेल तिकडे आपल्याला. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर जरा मला सांगा ना, मोबाईल नंबर एकदा.
सांग रे. 97 30 70 80 39.
हां अच्छा ओके, अच्छा ठीक आहे ठीक आहे, चालेल. असं पाहायला भेटतो इकडे. हाईट पण बघा ना कशी शिंगा बिंगा मस्तपैकी अशी कोरलेली आहे तिकडे. काका काय कुठून आला तुम्ही? काय जुन्नरवरून आलेत बैल घेऊन मस्तपैकी.
जुन्नर.
एकच आहे?
एकच आहे, आहेत अजून तिकडे ते.
अच्छा, काय किती प्राईस किती आहे याची?
त्याची प्राईस काय तिकडे चालू आहे बा काय.
अच्छा तिकडे चालू आहे, तिकडे त्यांचं बोटवारी चालू आहे तिकडे.
हां हां
हां, जास्त करून ह्या मार्केटमध्ये आल्याच्यानंतर बोटवारीच आपल्याला काय समजत असतं इकडे. ओके, हां काय बोलतात त्याला?
हो, अवघड नाही ना करता येत हातामधून.
हां हातामधून ते असतं सर्व काही असतं.
हात्या
त्याला जरा पळवलं त्याला हे करा ना, झुंगरा ना, कसं काय ते करतात ना असं.
जरा फिरवू का?
हां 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 फिरवा ते जरा मस्तपैकी असं जरा दाखवा ना असं. हे बघा मस्तपैकी, हा बघा. हा ते बघा बैलाला कशी पळवतात बघा, कसं ग्राउंडवरती आले त्यांनी मस्तपैकी असे फटके त्याला मारत नाहीत पण साईडला फटका मारतात, पण तो असा त्याला वाटतं त्यालाच मारतायत. ते बघा हा एक बैल बघा इकडे.
साईनुसार आपल्याला हे म्हैशी आपल्याला पाहायला भेटते, छोटे छोटे पिल्लं त्यांचे अक्षय पाहायला भेटते, वासरं. काका काय बोलता, कुठून आला तुम्ही? गेगाव. कुठे आले? कुठून? शहापूरवरून चालेल. Okay okay. काय किती प्राईस किती आहे काय?
याची सांगायला 30,000 रुपये.
अच्छा, 30,000 एकाची. 30,000 प्राईस आहे. तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय आपल्याला भेटू शकतो?
घ्या ना.
नंबर, मोबाईल नंबर सांगा ना.
8265 04 62 82.
हां, अच्छा, ओके. अच्छा, आता हे किती दिवस इथे मुक्काम असणार आहे तुमचं?
4 दिवस.
4 दिवस. खा जेवण बिवण इकडेच असं मस्तपैकी छान असं. तरी बघा इकडे त्यांचं जेवण बनवण्याचं पण चालू झालेलं आहे. इकडे कांदा बिंदा लसूण बिसून काम. आजचं रेसिपीज मला वाटतं डाळ भात असेल काय आज?
नाही, मटण आणायला.
हा, अरे एक नंबर. हे बघा इकडे काकांनी चहा बनवले इकडे मस्तपैकी. कसं बरं आहे ना इकडे? एकदम चहा बनवले मस्तपैकी. आणि आजचा त्यांची रेसिपी मटण बनवणार मस्तपैकी असं. आणि या अशा झोपडीमध्ये राहायचं म्हणजे वेगळीच मजा असते या थंडीच्या दिवसामध्ये. हे सर्व रेडी आपले छोटे म्हणजे त्यांचे वासरं आपल्याला पाहायला भेटतात. 30-30 हजार रुपये प्राईस सांगितलेले आहे. मस्तपैकी कसे बघतायत बघा आपल्याकडे. हे हाय हाय, हा बघा, हा छोटा किती आहे बघा, मस्तपैकी असं आहे. शांत आहे, शांत आहेत. हा त्याच्याहून छोटा मीडियम साईज दाखवले इकडे. हा, आणि हा इकडे जास्त पुढे गेलो तर लात मारून इकडे परत पाठवलं आपल्याला इकडे. <laughs> हा ना, इकडे लात मारला तर परत रिवर्स पाठवलं इकडे इकडं. आणि हा बघा इकडे मस्तपैकी टपकेरीमध्ये व्हाईट ब्लॅकमध्ये आपल्या व्हाईट मध्ये आपल्याला पट्टेरी असा पाहायला भेटते इकडे. आपल्याला हे रेडी आपल्याला पाहायला भेटते इकडे. आपण बैल मगाशी पाडले आणि इकडे आता रेडे पाहायला भेटते इकडे. काका दादा काय तुझे हे सर्व हे तुमचे आहेत काय? मस्तपैकी पेंडा खाते तिकडे असे. किती बघा बघ, किती बघा असे रेडे आहेत आपल्याला पाहायला भेटत इकडे. ते मालक इकडे आपल्याला पाहायला भेटत. काय काका नाव काय तुमचं?
हा, आमचा नारायण गोमा भवर.
नाव नाव तुमचं? अच्छा ओके. कुठले इकडचे?
आम्ही इथलं म्हणजे मुरबाड नाही, कासकुळी म्हसा.
मुरबाड.
म्हसा म्हणजे आमचं गाव.
अच्छा ओके ओके. अच्छा, तर काय किती आहे सध्या आता हे वासरं किती आहेत?
आता या हिशोब नाही केला किती आहेत, तर 15-16 असतील ना.
15-16 आहेत. काय किती प्राईस असेल त्याची एकाची तरी साधारण?
एकाची समजा 20,000, 15,000 असा,
अच्छा, 20-15 हजार. अच्छा
15 किंवा 20, जसा नग तसा.
अच्छा अच्छा, ओके ओके ओके. यांची किंमत किती आहे?
किंमत 25,000, 30,000 असा.
अच्छा, 25. वेगवेगळी प्राईस आहे अशी. हां हां, अच्छा, ठीक आहे ठीक आहे.
जसा माल तसा पैसा.
पैसा. हो हो, ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल.
आला लक्षात?
छानपैकी असं बैलाची झालेलं आहे डील इकडे, मस्त विकत घेतलेलं आहे. काय बोलताय, घेतला बैल?
हो, घेतला.
काय किती पण घेतला जागेला?
जागेवर आम्ही घेतला तो 20,500.
अच्छा ओके, मस्तपैकी शर्यतीसाठी खास.
हो, शर्यतीसाठी.
काय कुठून आलात तुम्ही?
आम्ही वेरेचवाडी, Murbad.
अच्छा okay okay, Murbad. Okay okay, मस्तपैकी छान आहे. ते शर्यतीसाठी पण आहे आणि शेतीसाठी पण त्याचा उपयोग होतो. मस्तपैकी तर त्याची झलक जरा बघूया आपण. त्याचा बैल मस्तपैकी असा छान पद्धतीने आता त्याला पळवायचं चाललंय त्याला असं. हा अरे हे बघ काय गरम करतात त्याला, गरम अशी केली जाते.
त्याची सुट्टी कोण करतो विचार बारक्याला.
वा, अंगावर धावत बिवत यायचं बघ ना. <laughs>
बस.
ज्याला गरम होतं ना तसं तसं तो ना ऐकत नाही असं लोकांना, असं बघा ना, दोन लोकांना पण नंतर ऐकणार नाही. हे बघा, चला ठीक आहे, झालं, त्याला गरम केली थोडीफार. म्हणजे आपण ना बैल बाजार आप छान पद्धतीने पाहिला, खूप सारे आपण बैली पण पाहिलेले आहेत. दर्शनने खूप सारे आपल्या बैलाला दाखवला नसे, वेगवेगळे बैल आपल्याला पाहायला भेटले. तर फायनली आपल्याला कसं वाटलं दर्शन?
खूप मजा केली. नेक्स्ट ब्लॉग आम्ही संडेला सोडतोय परत,
आणि हा okay okay okay
next Sunday परत भेटूया.
second blog,
ओके, अच्छा चला म्हणजे आपण हा अरे हो हो हो, इकडे झोंबी झाली पुढे.
तेव्हा तो वेगळा असेल अजून.
तर फायनली म्हणजे आपण हा बैल बाजाराचा व्हिडिओ आपण हा इथे थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि म्हणजे सबस्क्राईब करा. चला मंडळी, ना बाय, धन्यवाद. <laughs>